काही सेकंदा फरक पडत असेल, 10-15 सेकंदा फरक.
महाराजांचं आगमन अवघ्या 5 मिनिटामध्ये, या 5च मिनिटामध्ये महाराजांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. महाराज आल्यानंतर आपण लगेचच कुठल्याही वेळ न घालवता कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तरी संपूर्ण श्रोते मंडळींना, रसिकांना, माझ्या मायमावल्यांना विनंती आहे की आपण जाग्यावरती बसून घ्यावं, आसनस्थ व्हावं. आता अवघ्या 5 मिनिटात, अवघ्या 5च मिनिटात महाराजांचं आगमन कार्यक्रमस्थळी होत आहे. बाहेर गावून आलेल्या सर्व रसिक मंडळींचं, श्रोते मंडळींचं घोराड ग्रामस्थांतर्फे मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आलेल्या पाहुण्यांचं, आजी माजी आमदार जे आलेले आहेत, महाराज लगेचच इथे येत आहेत. महाराज आल्यानंतर कुठलाही विलंब न करता आपणास महामानवांच्या प्रतिमेचं पूजन हारार्पण करून आपण लगेच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
वही रुकता प्रवासी है, वही रुकता प्रवासी है। जरा झगड़ा कहाँ
सप्त Khanjari वादक प्रबोधनकार सत्यपाल महाराज
प्रवासी
संपूर्ण भारत वर्षामध्ये ओळखलं जातं, ते सुपरिचित आहेत. आपल्या प्रबोधनातून मनोरंजनात्मक कडे व छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, संत गाडगे बाबा, Rashtrasant तुकडोजी महाराजांच्या विचाराचं प्रबोधन या सुद्धा कार्यक्रमस्थळी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे की त्यांनी कृपया आसनस्थ व्हावं. महाराजांचं आगमन झालेलं आहे. स्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. मी महाराजांना विनंती करतो, सगळ्या टीमला विनंती करतो की त्यांनी कृपया डायसवरती स्थानापन्न व्हावं. लगेचच आपण महामानव संत गाडगे बाबा, आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी विनंती करतो महाराजांना, महाराज सत्यपाल महाराज, त्यानंतर गावच्या सरपंचा शिल्पाताई गोडबोले, माननीय श्री राजेंद्रजी पाटील साहेब, माननीय श्री प्रभाकररावजी गाडबैल साहेब, ठोसरे साहेब, माननीय माजी आमदार भुया साहेब आणि निस्वादे साहेब, इथे उपस्थित सर्व सन्माननीय विनंती करतो की त्यांनी महामानव छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहूजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मयोगी गाडगे बाबा, Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन हारार्पण करावं. गिरीशभाऊ पाटील यांना विनंती करतो त्यांनी सुद्धा इथं उपस्थित राहावं.
महामानवांच्या पूजनानंतर लगेच आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. मी विनंती करतो सत्यपाल महाराजांना की त्यांनी सुद्धा महामानवांच्या प्रतिमेचं पूजन हारार्पण करावं. तिवारी साहेब आ जाओ. महामानवांच्या प्रतिमेचं यथोचित पूजन आणि हारार्पण होत आहे. माजी आमदार देवेंद्रदादा भुयार यांच्या हस्ते हारार्पण पूजन माननीय श्री राजेंद्रजी पाटील, प्रभाकररावजी गाडबैल काकाजी, सरपंच सौ शिल्पाताई गोडबोले, माननीय आमचे ठाणेदार साहेब, नवनियुक्त ठाणेदार साहेब ठोसरे साहेब या सर्वांच्या उपस्थितीत महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, शाहूजी फुले, शाहूजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, गाडगे बाबा, Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन हारार्पण होत आहे. लगेच महामानवांच्या पूजनानंतर आपल्याला कुठलाही विलंब न करता महाराजांचा एक छोटासा सत्कार म्हणून त्यांचा सन्मान करायचा आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. गाडगे बाबा वाचनालयाच्या विद्यार्थ्यांनी इथं हजर राहायचं आहे. त्यांना माजी आमदार देवेंद्रदादा भुयार यांनी डिजिटल वाचनालयासाठी 10 लाख रुपयाची मदत केल्यामुळे त्यांना त्यांचा सत्कार आणि सन्मान करायचा आहे. त्यांनी इथे हजर व्हावं. लगेच आपल्याला तोही कार्यक्रम घ्यायचा आहे. मी विनंती करतो की आज महामानव छत्रपती जाणता राजा शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, शाहूजी महाराज, भारतरत्न वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कर्मयोगी गाडगे बाबा, Rashtrasant तुकडोजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि हारार्पण झालेलं आहे. महाराजांना विनंती करतो की त्यांनी स्टेजवरती स्थानापन्न व्हावं.